नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, इथे बघा रुतुजा, काय चाललंय तुझं?
तुम्हाला माहिती आहे, आता मी बाहेर होती.
ऋतुजाला खूप सर्दी खोकला झालाय, खूपच खोकते बघा. आणि उद्या ऋतुजाला स्कूलमध्ये ऋतुजाच्या काय आहे उद्या?
प्रोग्राम आहे.
हा, <laughs> प्रोग्राम आहे बोल. हा, उद्या ऋतुजाच्या स्कूलमध्ये कार्यक्रम आहे.
भारत माता बनणार आहे.
तर रुतुजा काय बनणार आहे?
भारत माता. बघा मी कशी उभी आहे.
तशी बनणार आहे रुतुजा उद्या.
असे.
साडी घालून जाणार आहे रुतुजा उद्या. ऋतुजाच्या शाळेमध्ये उद्या तिला भारत माताचा रोल दिला आहे, बनवला आहे. उद्या काय भाषण वगैरे करणार आहेस का? मग काय सॉन्ग बोलणार आहेस?
उडान देशभक्ती सॉन्ग.
अच्छा, कोणता?
उडान देशभक्ती सॉन्ग.
हा, तर उद्या रुतुजा सॉन्ग बोलणार आहे आणि साडी घालून जाणार आहे. तर साडी तिला घरामधले टीचर बोलली नाही चालणार, जी तिरंगाची वगैरे अशी पाहिजे, नाहीतर पूर्ण प्लेन व्हाईट कलरची पाहिजे, पण घरातली साडी नाही तिला घालायची आणि पूर्ण त्याच्यावरती सेट वगैरे पाहिजे, जास्त असं भासिंग वगैरे लावायचं. तर मग आता ऋतुजाला मी घेऊन चालली आहे मार्केटमध्ये. तर बघूया तिथे, म्हणजे स्वतःचे कपडे नाही असं देतात ना आपल्याला एक दिवसासाठी घालायला, तसे रेडीमेड असं कपडे घेऊन यायचे तिला आणि मग नंतर एक दिवसानंतर ते लगेच कपडे रिटर्न करायचे आहेत. तर लास्ट टाइम रुतुजा एकदा सिनियरला होती त्यावेळी आणले होते तिला झाशीची राणी बनवायला.
झाशीची राणी.
तिथेच मी आता तिला घेऊन जाणार आहे कोळसेवाडीमध्ये. तर कोळसेवाडी आता घेऊन चालली आहे ऋतुजाला आणि ऋतुजाला कपडे तिथे बघूया कसे भेटतायत ते साडी. तर चल जाऊया.
चला.
तर चला मंडळी, तुम्हाला दाखवते ऋतुजासाठी कशी साडी घ्यायची आहे ती.
एकदम सुंदर.
आणि उद्या सुद्धा तुम्हाला दाखवणार, रुतुजा सकाळी रेडी होणार आहे.
कशी तयार होते?
रुतुजा 7:30ला घरातनं जाते, 7:30ला नाही, 6:30ला जाते.
5 वाजता उठायचं. 6:30.
त्यावेळी ऋतूला उद्या मला 5 वाजता उठून तयार करायला लागणार आहे. तर बघूया रुतुजा कशी सकाळी तयार होते आणि आता कशी तिला साडी भेटते ते पहिलं टेन्शन आलंय. तर चला जाऊया आपण मार्केटमध्ये आणि बघूया तिच्या साईजची साडी भेटते का.
मी खूप खुश आहे, मला किती खुशी वाटते.
चला मग. चला मग भेटूया थोड्याच वेळात.
रात्री झोप नाही येणार आता.
तर मंडळी, इथे ऋतुजाने मी पोचली आहे. तर गर्दी आहे खूप, त्याच्यामुळे बाहेर उभी राहिली आहे. आता बघूया कधी भेटतोय. भेटला म्हणजे ठीक आहे. ठीक आहे.
बरोबर होतंय मला आणि एक मिनिटात घेतलं.
किती पडलेले?
पडले पण. तर इथे बघू शकता, ऋतुजाचं सगळं ज्वेलरी वगैरे सगळं घेतलं आहे, साडी पण घेतली आहे. जी पाहिजे होती ती नाही मिळाली, ती घ्यायला बदलायची, पण चालेल. आणि हे बघा ऋतुजाच्या हातात काय. चला बघू शकता इकडे भाग्यलक्ष्मी ना, भाग्यलक्ष्मी म्हणून आहे ते. चला मग घरी. तर मंडळी आम्ही आताच घरी आलो आहोत. <laughs> हे बघा रुतुजा. तर ऋतुजाला जे पाहिजे होती ना साडी तशी नाही मिळाली. म्हणजे तिला पाहिजे होती तिरंगाची ना रुतुजा, तिरंगाची पाहिजे होती. तिरंगाच्या होत्या पण एकदम खूप मोठ्या मोठ्या पण होत्या आणि व्यवस्थित नव्हते वाटत, एकदम मलकट कलर वाटत होते. आता ही पण आणली आहे, ती पण तशीच आहे एकदम, काय आम्हाला पण पसंत नाही आली, पण बोलतात अशीच घालायची असते. तर मग खूप लोक होती तिथे घ्यायला ना, त्या लोकांना पण तशाच घेतल्या.
आणि माझ्यासोबत एक मुलगी पण होती, ती पण भारत माताच बनणार होती, तिने पण सेम घेतली.
हां, ती छोटी होती ना ती. तर
आणि ना रिक्षामध्ये येताना मी त्रिशूल पकडलेला आणि रस्ता क्रॉस करतात ना, ते रस्ता क्रॉस करताना माझी क्लास टीचर मनीषा टीचर जायत होती तिथून. मम्मीने ना बघितलं, मग मी बघितलं.
जायत होत्या. त्या टीचरनी बनायला सांगितलंय ना, तीच टीचर ऋतुजाला दिसल्या ना रुतुजा. हां, तर ऋतुजाने कोणत्या कोणत्या आणली साडी दाखव जरा.
चल दाखवूया आपण. हे बघा पूर्ण सेट आहे. चला आपण दाखव. ही वडणी घेतलेली आहे.
तरी ऋतुजाला तिरंगाची एक ओढणी पाहिजे होती, दुपट्टा, तो एक ऋतुजाने घेतला आहे.
सेट त्याला साईडला. आता हे बघा,
आणि इथं ते बघ, हे बघा ना कशी साडी मिळाली आहे, बिलकुल पण नाही आवडली, पण काय करणार.
मला झेंड्याचा कलर पाहिजे होतं. असं मी जर असं केलं ना, असं लगेच फाटेल.
असंच असतात त्या, सगळ्यांनी घातलेल्या असतात ना.
आणि हे आहे मुकुट वरचं
बाशिंग आहे हे.
कंबरपट्टा. हे बघा.
हा तुझ्या झाशीच्या राणीला आणलेलंस ना, त्याच्यावरच आहे बघ, मॅचिंग पण नाही. झाशीच्या राणीचा याच्यावरती असेल नवारीवरती, त्याच्यावरच आहे.
हे काय आहे? बाजूबंद.
बाजूबंद, दोन बाजूबंद आहेत.
आणि त्याच्यानंतर भेटले 3 गळ्यातले माळ.
माळा
हे बघा पूर्ण गुंतलेलं दिलं ते पण. नाही तर काय मला आवडलाच नाही तो शर्ट.
पण ते आता घालायलाच लागतं ना, ते सेट असतं त्यांच्याकडे.
हे बघा, हे शिवाजी महाराजांच्या गळ्यात असं मी बघितलंय.
हा,
तर मी ओळखलं तिथे कुठेतरी.
हे सगळे देवाला घालतात तसे कंठे आहेत.
हा, मी शिवाजी महाराजांच्या बघितलंय गळ्यामध्ये.
<laughs> मग देवी माताच आहे ना, मग भारत माता, मग त्याच्यामुळे कंठी मग तुला असंच देणार ना, थोडं तुला वेगळी ज्वेलरी फॅन्सी देणार आहेत.
असली म्हटलं आणायला पाहिजे होता मग देवी माताचा. आता उद्या तयार नंतर किती सुंदर दिसेल ना.
<laughs> स्वतःच तारीफ करते स्वतःची.
कोण तारीफ नाही करणार, स्वतःच करून घ्यायचं. आणि अजून एक वस्तू राहिली जी माझी फेवरेट असते. माझा फेवरेट त्रिशूल.
हे ऋतुजाला ना खूप आवडतं. हे जे त्रिशूल आहे ना ते ऋतुजाला खूप खूपच आवडतं.
त्रिशूल.
ऋतुजाला ना ऋतुजा?
हा. आणि हा माझा आईचा आहे, नाकावरती लागतो माझ्या.
बघा खूप खोकली आहे, आता वाफारा द्यायला लागणार आहे, परत खोकल्याचं औषध द्यायला लागणार आहे.
आणि मला सांगितलं टीचरनी, जर तिरंगाची साडी नसली भेटत ना तर मग ह्याला तिरंगा लावायचा.
थांब, मी पप्पांना फोन करते, पप्पांना फोन करून आपण सांगूया.
तिरंगा मोठ्या
ऋतू बघू शकता, ऋतुजाने साडीची पण इस्त्री केली आहे मी. बघा, आता थोडी इस्त्री केली, आता थोडी थोडी व्यवस्थित वाटायला लागली आहे. लाल बोट केले, आता थोडी थोडी व्यवस्थित वाटायला लागली आहे. हा ब्लाऊज आहे, खूप खराब आहे, एकदम झाली खूप खराब आहे, काय करणार आता. एका दिवसामध्ये चांगलं होणार तर कसं धुवून देणार कपडे.
ते धुवत पण नसतील ना लवकर.
हम्म.
धुवा येत असेल त्याच्यावर.
हात ताट कर असं.
हे बघ मम्मी, माझी मेहंदी काढते.
मेहंदी लावली असती पण हे बघ मेहंदीचं कसं तिला सर्दी पकडली आहे ना तुला, पप्पा ओरडणार, म्हणून मग असं हे लावूया आपण.
आलताय ना हा?
साईडने टिपके पण लावू का?
हा हा,
ठीक आहे,
ते देवीला हातावरती असंच असतं.
बस झाले ना एवढे? एवढे बस ना?
हा बस. मम्मी, आपल्याकडे ते टूथपेस्ट आहे ना, त्याची घे आणि सर्कल टाक.
हां. आता हे जरा सुकू दे, मग आपण साईडने ना टिपके पण काढूया.
उद्या खूप सुंदर दिसणार आहे.
हे बघू शकता, काय माहिती नाही, पण आम्हाला आमच्या इथे भाभी राहतात ना, त्यांच्याकडून ऋतुजासाठी लास्ट टाइम काय ऋतू होता, गरबा होता ना, हा त्यावेळेस मी आणलेलं, एकदम पाण्यासारखं होतं, पण ते आता बघू शकतो पूर्ण सुकलंय.
नाही, डान्स होता आमचा. मध्ये
पण सुकलंय त्याच्यामुळे मग कलर चांगला येतोय.
चांगलं येतोय हो, नाही तर पहिला कलर नव्हते.
हा त्यावेळेला जर ऋतुजाला लावलेलं ना तर कलर नव्हता आलं, कारण की त्याच्यामध्ये पाणी खूप असतं. ते बघू शकता माझं पण बोट किती झालंय लाल. ही मेहंदी वगैरे ऋतुजाला सूट नाही करत, त्याच्यामुळे ऋतुजाला मी मेहंदी नाही जास्ती लावत. ऋतुजाला सर्दी आहे तर ते आणखीन तिला होणार, वासाने तिला जास्ती खोकला येतो.
तिला धुवायची पण गरज नाही, लगेच सुकून जाते. मेहंदीसारखं. कलर बघ किती कलंगडी.
कलंगली कोतली.
<laughs>
उद्या परवा कोणाकोणाला परवा आहे.
सगळे खूप चांगले चांगले बनणार आहेत.
हा, कोण कोण सोसायटीमध्ये पण कार्यक्रम, उद्या हळदी कुंकू आहेत, उद्या परवा काय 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 चालू आहे ना, त्याच्यामुळे मग लोक जातात घ्यायला.
इथपर्यंत लाव.
तेवढं बरोबर समजतं ग तयार व्हायच्या गोष्टीमध्ये, इथपर्यंत लाव, तिथपर्यंत लाव.
हा. सगळं मेकअपचं सामान मी मम्मीला सांगत राहते, मम्मी हे असं असं नाही तसं असं.
आणि अभ्यास?
हा, पण ती पण करते.
करतेस का?
करते ना.
तरी ते बघा, ऋतुजाच्या हातावरती जी मेहंदी काढली आहे ती असं वाटते जसं काय ह्या मेहंदीनेच काढलं आहे, पण ते मेहंदी नाही आहे. ते काय आहे ऋतुजा?
अल्ता.
हा, किती छान वाटते बघा.
पायाला पण.
बघू शकता किती छान वाटते एकदम. हिला कलर जास्त आहे कारण ही लाईट लागली आहे थोडी, ही डार्क होती तर हिला कलर छान आलाय. आणि आता तर संपलंय तसं, तर आता काहीच नाही राहिलंय, बस झालं जेवढं होतं तेवढं. मेहंदी सुद्धा काढली असती पण ऋतुजाला मेहंदीची खूप ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे आम्ही मेहंदी तिला नाही काढत.
पाठी पण लावलंय. मला आणि पप्पाला.
हां, पप्पा ओरडतात तिला मेहंदी नाही लावायची. तर मंडळी चला, आता रात्रीची वेळ झाली आहे, 11 वाजून गेले, 11:30 वाजले ना, 11:30 वाजले, हो 11:30 वाजले. ऋतुजा पण आता झोपाय गेली. ऋतुजाला उद्या लवकर उठवायचे आहे. ऋतुजाला 6:30ला जाते घरात ना, तर ऋतुजाला उद्या 5 वाजताच उठवायला लागणार आहे तयार करायला. तर ब्लॉग आता इथेच संपवते. छोटासा ब्लॉग आहे, कसा वाटला ते नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. चला गुड नाईट. ऋतुजा गेली झोपायला, आता आम्ही पण झोपायची तयारी करतोय. चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.